पहलगाम येथे पर्यटकावर पाक धारजीने अतिरेकी संघटनेने केलेल्या गोळीबाराचा शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध. लातूर जिल्ह्यामध्ये बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहलगाम येथे पर्यटकावर पाक धारजीने अतिरेकी संघटनेने केलेला गोळीबार हा निषेधार्थ शिवसेनेच्या वतीने शिवसेना जिल्हा प्रमुख शिवाजीराव माने यांच्या नेतृत्वाखाली आज निलंगा येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये पाकिस्तानचा पुतळा जाळून जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख शिवाजीराव माने साहेब म्हणाले की पाकिस्तानमध्ये हिंमत नाही, समोरासमोर येऊन युद्ध करून आपणच जिंकू शकत नाही. हा आत्मविश्वास पाकिस्तानला असल्यामुळे पाकिस्तान अतिरेकी संघटनेला हाताशी धरून भारतामध्ये वातावरण चिघळवण्याचा प्रयत्न वेगवेगळ्या मार्गाने करत आहे. अतिरेकी संघटनेला हाताशी धरून दिनांक बावीस रोजी पहलगाममध्ये आलेल्या पर्यटकाला त्यांची नावे, जात, धर्म विचारून गोळीबार केला. फक्त हिंदू लोकांवर गोळीबार करून ठार मारण्यात आले. यामध्ये शहीद झालेले सव्वीस लोक निष्पाप जीवानिशी गेलेले आहेत. महाराष्ट्रातील सहा लोक मरण पावलेले आहेत. याचा बदला निश्चित स्वरूपाने भारत सरकार, भारतीय आर्मी घेतल्याशिवाय राहणार नाही. भारतीय जवान जीवाची पराकाष्ठा करून भारतमातेचे संरक्षण करत आहे, परंतु षंढ प्रवृत्तीचा पाकिस्तान वेगवेगळ्या पद्धतीचा अवलंब करून पाकिस्तान भारतासोबत अतिरेकी कारवाई करून भारताला अशांत करण्याचा प्रयत्न करतोय. परंतु पाकिस्तानचा हा मनसुबा भारताचे जवान हाणून पाडल्याशिवाय राहणार नाहीत, असा विश्वास शिवसेना जिल्हा प्रमुख शिवाजीराव माने साहेब यांनी व्यक्त केला. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख विनोद आर्य, सुधीर पाटील, तालुका प्रमुख भगवान जाधव, धनराज बिरादार, शहर प्रमुख मुस्तफाभाई शेख, यशवंत ठाकरे, सौ बघितलाताई पोरके, सौ अयोध्या वैद्यका, प्रभात पाटील, माधव मोहिते, गणेश सरतापे, बबलू सरतापे, खंडू काकडे, सुधीर सरतापे, हनुमंत काळे, नवाज शेख, राहुल बिराजदार, रहमान आता, आदित्य पाटील, दादाराव धुमाळ, अंकुश मोरे, माधव नाईकवाडे, मंगेश पाटील, विक्रांत पाटील, राजेंद्र मोहिते, मारुती मैत्री, तुकाराम माने, पिराजी भास्कर, अंकुश मोरे, अनेक शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.